झिम्बाब्वेनं ऑस्ट्रेलियाला हरवलं ही बातमी कमी आणि प्रश्न जास्त वाटावा असा रिझल्ट टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये पाहायला मिळाला. नेपाळ, युएसए, नेदरलँड्स या टीमने मोठ्या टीम्सला फेस आणला होता, जिंकायचा चान्स तयार केला होता, पण जिंकता आलं नाही. या छोट्या टीम्स मोठ्या टीम्स समोर शेवटच्या क्षणी गणल्या, दणका देता आला नाही, तो देणं जमलं झिम्बाब्वेला, ते सुद्धा तीन बॉल मागे ठेवून, ते सुद्धा ऑस्ट्रेलियाचा ऑल आउट काढून. बॅटिंग करताना गेलेल्या फक्त दोन विकेट्स, त्यानंतर बॉलिंगमध्ये केलेला राडा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खतरनाक फिल्डिंग. टीमवर्कच्या जोरावर झिम्बाब्वेनं ऑस्ट्रेलियाला हरवलं आणि या वर्ल्ड कपमधला पहिला अपसेट दिला. पण मॅच कुठं फिरली, झिम्बाब्वेने ऑस्ट्रेलियाला प्रेशर सिच्युएशनमध्ये कसं ढकललं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. झिम्बाब्वे आणि ऑस्ट्रेलिया ग्रुप बी मधल्या टीम्स. झिम्बाब्वेनं ओमानला आणि ऑस्ट्रेलियाने आयर्लंडला हरवलेलं. त्यात ऑस्ट्रेलियाची ताकद बघता झिम्बाब्वे फार फार तर प्रेशर क्रिएट करण्यापर्यंत पोहोचेल असा अनेकांचा अंदाज होता, पण झिम्बाब्वेने सगळेच अंदाज खोटे ठरवले. ऑस्ट्रेलियाने टॉस जिंकला आणि झिम्बाब्वेला पहिली बॅटिंग मिळाली. कोलंबोचं पिच स्लो होतं, त्यामुळे मोठा स्कोर करणं हे काहीसं अवघड गणित, पण झिम्बाब्वेनं पॉवर प्ले खेळून काढला. पहिल्या सहा ओव्हरमध्ये सत्तेचाळीस रन झाले. सात पॉईंट त्र्याऐंशीचा रन रेट तसा कमी होता, पण विकेट न जाणं हा झिम्बाब्वेचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट ठरला. पॉवर प्ले नंतर त्यांनी गिअर शिफ्ट करायचा प्रयत्न केला, पण त्याच नादात पहिली विकेट गेली. पण ऑस्ट्रेलियन अटॅक समोर झिम्बाब्वेनं एकसष्ट रन्सची ओपनिंग पार्टनरशिप केली. त्यानंतर ब्रायन बेनेट आणि रायन बर्ल या दोघांनी सत्तर रन्सची पद्धतशीर पार्टनरशिप केली. विकेट गेल्यावर तीन ओव्हर बाउंड्री आली नव्हती. दोन्ही प्लेअर सेफ खेळायला बघत होते, पण डिफेन्सिव्ह मोडला जाताना सुद्धा या दोघांनी स्कोअरबोर्ड टिक करत ठेवला होता. त्यानंतर रायन बर्लने कधी गॅप काढून कधी हवेतून शॉट्स खेळले. सिक्स बसला नाही, पण चौवे मात्र वसूल झाले. तो आउट झाला तीस बॉलमध्ये पस्तीस रन्स करून. पण झिम्बाब्वेच्या हातात विकेट्स होत्या आणि मोठा स्कोअर लावायचा गोल्डन चान्स सुद्धा, जो कन्व्हर्ट करायला सुरुवात केली कॅप्टन सिकंदर रझाने. एक बाजू पन्नास केलेल्या बेनेटने लावून धरली होती, दुसऱ्या बाजूला सिकंदर रझा स्कोअर पळवत होता. अठरा ओव्हर्समध्ये झिम्बाब्वेचा स्कोअर दीडशेवर पोहोचला होता. एकोणीसाव्या ओव्हरमध्ये ॲडम झॅम्पाने स्कोअर जरा दाबला. शेवटची ओव्हर सुद्धा टाईट पडली होती, पण रझाने शेवटचा बॉल सिक्स खेचला. स्कोअर एकशे एकोणसत्तरवर पोहोचलाच, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे मोमेंटम झिम्बाब्वेकडे आला. झिम्बाब्वेच्या प्लेयर्सचा स्ट्राईक रेट कमी असल्याची टीका झाली, पण फक्त दोन विकेट जाऊ देणं, मोठ्या पार्टनरशिप करणं यामुळे मेंटल ॲडव्हान्टेज झिम्बाब्वेकडे राहिलं होतं. ऑस्ट्रेलियाला मॅचवर होल्ड तयार करता आला नाही आणि हीच झिम्बाब्वेसाठी जमेची बाजू ठरली. परिस्थिती मोठा स्कोर होण्यासारखी होती, पण ऑस्ट्रेलियन स्पिनर्सने पकडलेला टप्पा बघता दोनशे सहज शक्य नव्हता. त्यामुळे झिम्बाब्वेने स्वतःसमोर एकशे सत्तरचं टार्गेट ठेवलं आणि जवळपास गाठलं सुद्धा. यात बेनेटची संयमी बॅटिंग सगळ्यात मोठा फॅक्टर ठरली. तरी सुद्धा समोर ऑस्ट्रेलियन टीम असताना त्यांची डीप बॅटिंग लाईनअप आणि अनुभव बघता एकशे सत्तर हे काय मोठं टार्गेट नव्हतं. त्यात ट्रॅव्हिस हेड आला, दुसऱ्या बॉलला फोर मारली आणि पहिल्या ओव्हरला तेरा रन्स आले. पण झिम्बाब्वेसाठी पहिला चान्स तयार केला तो ब्लेसिंग मुझराबानीने. त्याने पहिल्याच बॉलला जोश इंग्लिसला खुललं. इव्हान्सने पुढच्या ओव्हरला ग्रीनला शून्यावर आउट काढलं. या दोघांचा पहिला स्पेल इतका खतरनाक होता की पॉवर प्लेमध्ये ऑस्ट्रेलियाचा स्कोअर चार आउट अडतीस रन्स असा होता. ग्रीन, टीम डेव्हिड आणि ट्रॅव्हिस हेड तिन्ही मोठे बॅटर्स आउट झालेले. तिघही मोठे शॉट खेळायला बघत होते, पण प्रेशर क्रिएट करून मोठे शॉट्स मारायचा प्रयत्न करायला त्यांना भाग पाडणं हे झिम्बाब्वेच्या बॉलर्सचं यश होतं. आता चार आउट अडतीस असा स्कोर असला तरी ऑस्ट्रेलियाला हलक्यात घेऊन चालणार नव्हतं, कारण ऑस्ट्रेलियाकडे ग्लेन मॅक्सवेल होता. मॅक्सवेलने मॅट रेनशॉसोबत स्कोरबोर्ड पळवला, मोठे शॉट्स खेळले नाहीत आणि अर्थात झिम्बाब्वेच्या बॉलर्सने खेळू दिले नाहीत. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे झिम्बाब्वेच्या फिल्डर्सने बाउंड्री लाईनला खतरनाक फिल्डिंग केली. पण परिस्थितीचा अंदाज घेऊन मॅक्सवेलने टॉप गिअर टाकला. रेनशॉ सुद्धा एखाद दुसरी बाउंड्री घेत होता. झिम्बाब्वेवर प्रेशर उलटायला सुरुवात झाली होती. मॅक्सवेलने अफगाणिस्तान विरुद्ध केला होता तसा परफॉर्मन्स द्यायची तयारी सुरू केली होती. त्यात चौदाव्या ओव्हरमध्ये बारा रन्स आले. टार्गेट छत्तीस बॉल पासष्ट वर आलं होतं. परिस्थिती बघता झिम्बाब्वेचा कॅप्टन sikandar raza पुढची ओव्हर टाकेल हे जवळपास नक्की होतं, कारण पेसर्सच्या ओव्हर्स बाकी ठेवायच्या होत्या. त्यात रजासाठी बॉलर म्हणून दिवस एवढा भारी गेला नव्हता. त्याच्या दोन ओव्हर्समध्ये सतरा रन्स आले होते. साहजिकच रजाला टार्गेट करणं ऑस्ट्रेलियन बॅटर्ससाठी सोपं होतं, पण रजाच्या पायात क्रॅम्प आला होता, त्यामुळे तो बॉलिंगला आला नाही आणि ती रिकामी जागा रायन बर्लने भरून काढली. दोन हजार सतरा पासून रायन बर्ल झिम्बाब्वेसाठी खेळतो. दोन हजार एकवीस मध्ये झिम्बाब्वेच्या टीमला शूजसाठी स्पॉन्सर्स मिळाले तर आम्हाला फाटके शूज घालावे लागणार नाही तसे ट्विट करणारा हा प्लेअर. ऑस्ट्रेलियाविरुद्ध त्याने पस्तीस रन्स केले, एक क्रुशल ओव्हर टाकली आणि दुसऱ्याच बॉलला मॅक्सवेलला बोल्ड काढलं. मॅच फिरली ती इथंच, कारण ऑस्ट्रेलियासाठी हा धक्का होता. झिम्बाब्वेने चान्स क्रिएट केला तो मॅच जिंकायचा. स्टॉइनिसने आल्या आल्या फोर मारली, पण पुढच्या ओव्हरला मोठा शॉट मारताना तोही गेला. ऑस्ट्रेलियाला चोवीस बॉल अठ्ठेचाळीस रन्स हवे होते, ओव्हरला बारा रन्स, साहजिकच चान्स होता. सतराव्या ओव्हरला एकही बाउंड्री बसली नाही, प्रेशर तयार झालं. त्यात अठराव्या ओव्हरला द्वारशुईसचा डीप मिडविकेटला मुनियोंगाने अक्षरशः अविश्वसनीय कॅच पकडला. तो पंधरा मीटर पुढे पळत आला आणि डाईव्ह टाकत हवेतच कॅच पकडला. कॅचेस विन मॅचेसचं हे सगळ्यात मोठं उदाहरण. तरीही रेनशॉ होता तोवर ऑस्ट्रेलियाला जिंकायची संधी होती, पण ब्लेसिंग मुझराबानीने एकोणीसाव्या ओव्हरला रेनशॉची विकेट खोलली. मग जॅम्पाची विकेट घेऊन एका विकेटवर गणित आणलं, जी विकेट शेवटच्या ओव्हरच्या तिसऱ्या बॉलला पडली. गोंधळलेल्या अवस्थेतला रनआउट. ऑस्ट्रेलिया एकशे सेहेचाळीसवर ऑल आउट झाली. पण ही शेवटची विकेट म्हणजे ऑस्ट्रेलिया किती गणली होती याचं उदाहरण होतं. ब्लेसिंग मुझराबानीने चार ओव्हर्समध्ये फक्त सतरा रन्स दिले आणि चार विकेट्स काढल्या. हेच ब्रॅड इव्हान्सने तेवीस रन्समध्ये तीन विकेट्स काढल्या. या दोघांनी ऑस्ट्रेलियन टॉप ऑर्डर खोलली. डेथमध्ये त्यांनी ऑस्ट्रेलियाला चान्सेस दिला नाही. ऑस्ट्रेलियाच्या फक्त तीन बॅटर्सने डबल डिजिट स्कोर केला. त्यातही रेनशॉ आणि मॅक्सवेल सोडले तर कोणालाच टिकून खेळता आलं नाही. मॅच शेवटपर्यंत घेऊन जाऊ, डेथ ओव्हर्समध्ये संपू हाच प्लॅन झिम्बाब्वेने मोडून काढला. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दोन हजार सातमध्ये ऑस्ट्रेलिया आणि झिम्बाब्वे टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये समोरासमोर आले, तेव्हाही झिम्बाब्वे जिंकली होती आणि आत्ताही झिम्बाब्वे जिंकली आहे. मागच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये झिम्बाब्वे क्वालिफाय झाली नव्हती. ही टीम रेग्युलरली मोठ्या टीम समोर खेळत नाही. पाकिस्तानला मोठी टीम म्हणता येतं, पण टी ट्वेंटीमध्ये नाही. अशात ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मॅच आधी सगळ्यात अनुभवी ब्रेंडन टेलर बाहेर गेला, त्यामुळे झिम्बाब्वेवर प्रेशर होतं. बाकीच्या टीम्स मोठ्या टीम्सच्या समोर जवळ येऊन हरत होत्या, पण या सगळ्याला झिम्बाब्वेने छेद दिला. त्यांनी ऑस्ट्रेलियाला झुंजवलं नाही, त्यांनी ऑस्ट्रेलियाला वन साईड हरवलं. आणि हा चमत्कार म्हणता येत नाही, कारण टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध झिम्बाब्वे अपराजित आहे. मुझराबानी, ब्रेनेट आणि इव्हान्स या तिघांच्या फाईटचा हा विजय आहेच, पण झिम्बाब्वेच्या भिडत राहण्याचा सुद्धा. आता झिम्बाब्वेने एक मॅच जिंकली तरी त्यांचं क्वालिफिकेशन नक्की आहे आणि ऑस्ट्रेलिया आता दोन्ही मॅचेस जिंकाव्याच लागतील तर सुपर एटमध्ये चान्स मिळेल यावर आली आहे. Cricket is a glorious game of uncertainties असं म्हणतात ते उगाच नाही.